अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
समाजसेवेचे व्रत घेऊनच रोटरीसारखी आंतरराष्ट्रीय संस्था जगभर कार्यरत आहे. 10 वर्षापूर्वी स्थापन केलेल्या हातकणंगलेसारख्या क्लबची पाळेमुळे आता खोलवर रुजली आहे. त्याचे झाडामध्ये रूपांतर झाले आहे. त्यामुळे आता मागे वळून न पाहता सर्वत्र रोटरीचा प्रचार आणि प्रसार करा. सदस्य वाढवत राहा, तरच क्लबचे नाव लौकिक होत राहील, असे मत डिस्ट्रिक्ट 3170चे प्रांतपाल रोटियन अरुण भंडारे यांनी व्यक्त केले. रोटरी क्लब ऑफ हातकणंगले सेंट्रलच्या 10वा पदग्रहण सोहळा त्यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी राष्ट्रगीताने सोहळ्याची सुरुवात झाली. स्वागत रोटियन तानाजी चोपडे यांनी केले. फोर वे टेस्टचे वाचन रोटियन प्रवीण पारसिये यांनी केले. सचिव रोटियन संभाजी पाटील यांनी मागील वर्षाचा आढावा घेतला. यावेळी मागील अध्यक्ष रोटियन वसंत हापटे, सध्याचे अध्यक्ष Rotarian Noor Mohammed Shaikh, assistant governor Rotarian Sudarshan Kadam यांनी मनोगते व्यक्त केली. दरम्यान या कार्यक्रमात MBBS साठी प्रवेश मिळाल्याबद्दल संस्कार तानाजी चोपडे व वेदिका विनोद कोरे, CSAI मध्ये उत्कृष्ट यश मिळवल्याबद्दल कुमारी पनोमिता अतुल मंडपे, 10वीमध्ये 94% गुण मिळवल्याबद्दल कुमारी अंकिता सुशांत चव्हाण आणि समाजसेविका शाहीन समीर चौगुले तसेच नगरसेविका सौ सुजाता रावसाहेब कारंडे यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शेवटी रोटियन सागर भुजबल यांनी आभार मानले. यावेळी रोटरी क्लब ऑफ हातकणंगले सेंट्रलचे सर्व सदस्य, त्यांचे नातेवाईक, शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.